उल्हासनगर महापालिकेच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन आज संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटीलजी, माझे सहकारी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार कुमार आयलानी, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, महापौर लीलाताई आशान, आयुक्त अजित शेख, हे आपले रामचंदानी बी जे पीचे, राजेंद्र चौधरी, भगवान भालेराव, निलिमा म्हात्रे सरपंच आणि गोपाळराव लांडगे, सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आणि ज्यांनी हे हॉस्पिटल तयार केलं तो प्लॅटिनमचा आपला पॉल आणि त्यांची टीम. खरं म्हणजे आज अतिशय चांगलं, सुसज्ज, अद्ययावत असं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उल्हासनगरमध्ये उभं राहणं ही काळाची गरज होती आणि या उल्हासनगरवासियांची गरज होती. आणि हॉस्पिटल पाहिल्यानंतर सगळ्याच लोकांच्या तोंडून आलं, फाईव्ह स्टार हॉस्पिटल झालं आहे आणि अतिशय उत्कृष्ट असं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मी खास करून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं अभिनंदन करीन. ते डॉक्टर असल्यामुळे त्यांनी ते सगळं व्यवस्थित या हॉस्पिटलच्या उभारणीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे आणि मतदारसंघातल्याच लोकांना नाही तर इतरही लोकांना जवळपास मुरबाड, शहापूर, उल्हासनगर, कल्याण ग्रामीण, कल्याण पश्चिम, तुमचे मतदार पण इकडे येणार आणि सगळ्यांनाच याचा फायदा होईल. मला वाटतं ठाण्याला आता पेशंट इकडे येणार नाही. ठाणा में जाएगा नहीं ना कोई, अभी इधर ही आएगा. म्हणजे ठाण्याला आता सगळे सिरियस कोणी पेशंट झाला की ठाण्याला जावं लागायचं, आता ठाण्याला जावं लागणार नाही. उल्हासनगरमध्ये त्याला चांगले उपचार मिळतील आणि त्यांचा जीव वाचेल. आणि म्हणून एक आरोग्य सेवा चांगल्या प्रकारची देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. डॉक्टर पॉल यांनी ठाण्याच्या कळवा हॉस्पिटलमध्ये एक कार्डियाक किया ना अपना, कार्डियोलॉजी किया, बाद में नेफ्रोलॉजी भी किया, हाँ न्यूरोलॉजी किया. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव त्याला त्यांनी दिलं. मी एकदा सहज गेलो हॉस्पिटलमध्ये, जे जनरल वॉर्डमध्ये गेल्यानंतर मला वाटलं I C U आहे, तर त्याला तो बोलतो हे जनरल वॉर्ड आहे. आणि म्हणजे I C U सारखं जनरल वॉर्ड त्यांनी त्या ठिकाणी तयार केलं होतं. आणि ठाण्यामध्ये वागळे इस्टेटमध्ये माझ्या मतदारसंघातल्या लोकांसाठी देखील एक बंद पडलेली बिल्डिंग होती, छोटा वा क्या था वो, पी एच सी होता, P H C primary health centre. आणि तिथं या पॉलनी हॉस्पिटल केलं आईच्या माझ्या नावाचं. आणि तिथं देखील शंभर बेड झालं ना, शंभर बेड हॉस्पिटल झालं. आता दोनशे बेड तो करतोय. बाजूची एक बिल्डिंग पण घेतली आणि तिथे दोनशे बेड हॉस्पिटल, असं सुपर स्पेशालिटी आणि कॅशलेस, कुठले पैसे तिथे खर्च करायचे नाही. मला वाटतं कॅशलेस हॉस्पिटल पहले थाना में हो गया, पहले थाना शुरू हुआ, अभी उल्हासनगर, बाद में मीरा भाईंदर, अभी परसों है ना वो. आता पूर्ण महाराष्ट्रातले लोक, आमदार खासदार लोक ते आईच्या नावाच्या हॉस्पिटलमध्ये येऊन बघतात. मला वाटतं आता इथे येऊन बघतील उल्हासनगरच्या. एवढं चांगलं हॉस्पिटल उल्हासनगरचं आपण केलेलं आहे. कोविडमध्ये देखील मगाशी कोणीतरी म्हणाला कोविडमध्ये आम्ही सेवा केली, कोविडमध्ये लोकांना भेटलो, पीपी किट घातलं, सगळेच आम्ही होतो, काय खासदार का मंत्री काय आमदार, सगळे लोक त्यावेळेस आपापल्या परीने प्रत्येकाला मदत करत होतो. कारण कोविड हा अनपेक्षित असा आजार आला होता, सगळे घाबरले होते, फक्त ते पांढरे पीपी किटमधले डॉक्टर दिसायचे. त्यामुळे काही लोकांना तर हार्ट अटॅकने देखील मृत्यू आला. आणि त्यावेळेस त्या रुग्णांना धीर देण्याची आवश्यकता होती, त्यांना कोणीतरी भेटण्याची आवश्यकता होती. आणि मग मला मेसेज यायचे, मला आता काय खरं नाही, माझं आता परत भेटणार नाही, भेटणं मुश्किल होईल, भेटणं आता शक्य नाही, असे करून मेसेज यायचे. आणि मग आता मेसेज आल्यानंतर मला वाटायचं खरोखर याला बिचारायला बरं वाईट काय झालं तर आपल्या आयुष्यामध्ये जीवनभर आपल्या मनामध्ये ते खंत राहील. आणि म्हणून मी जाऊन भेटायचो. भेटता भेटता सगळ्यांचेच मेसेज यायला लागले, एवढी लाईन वाढली की मलाच कोविड झाला आणि मग मीच गेलो हॉस्पिटलमध्ये. पण आपल्याला मी सांगतो की त्यावेळेस मी डॉक्टर नाही, आपला खासदार डॉक्टर आहे, खासदार डॉक्टर आहे, पण मी डॉक्टर नसताना एक मोठं ऑपरेशन त्या काळामध्ये आम्ही केलं आणि मोठी सर्जरी झाली. मगाशी कपिल पाटीलजी म्हणाले, आणि खऱ्या अर्थाने ती आवश्यक होती, या महाराष्ट्रासाठी आवश्यक होती, कारण सगळं बंद पडलं होतं, ठप्प पडलं होतं, आरोग्य सुविधा कोलमडल्या होत्या, प्रकल्प बंद होते, काही प्रकल्प बंद पाडले होते, सगळंच अगदी निगेटिव्हिटी पसरली होती, सण उत्सव बंद होते आणि म्हणून सरकार बदलण्याची आवश्यकता होती. आणि म्हणून मग बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आम्ही आणलं, लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं आणि सगळे सण उत्सव सगळं सगळं मोकळं केलं. अगदी मोकळ्या कुठं श्वास लोक घेऊ लागले आणि मग आरोग्य सुविधा देखील मोठ्या प्रमाणावर आम्ही आपल्या सरकारने फोकस केलं. मी आणि देवेंद्रजी सुरुवातीला दोघंच जण होतो, परंतु पहिल्या दिवसापासून, नंतर अजितदादा आपल्या सोबत आले, परंतु पहिल्या दिवसापासून आम्ही लोकहिताचे निर्णय घेतले. आज आपल्याला मी सांगतो, कॅशलेस सेवा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देण्याचा प्रयत्न आमचा आहे. ठाण्यामध्ये आपण आनंद दिघे साहेबांच्या नावाचं कॅन्सर हॉस्पिटल करतोय. मुंब्र्यामध्ये देखील आपण एक कॅन्सर हॉस्पिटल, मल्टी स्पेशालिटी आहे ना हो, कॅन्सर प्लस मल्टी स्पेशालिटी. मी पॉलला सांगितलंय, वो भी कॅशलेस करेंगे, वो भी कॅशलेस करेंगे. त्यामुळे लोकांना आता चिंता नाही आहे. मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना पण मी सांगितलं, झिरो प्रिस्क्रिप्शन म्हणजे कुठल्याही औषधाचं कागद लिहून द्यायचं नाही, औषधं मोफत, ट्रीटमेंट मोफत. माणसाला आपल्या आरोग्याची काळजी असता कामा नये. कुटुंबातला कोणीही आजारी पडला तर खिशात पैसे नसले तरी तो जाऊन ॲडमिट होणार, त्याचा उपचार होणार, बरा होऊन तो घरी जाणार. अशा प्रकारचं सरकारने काळजी घेतली आहे. आज महात्मा ज्योतिबा फुले योजना दीड लाखाची आपण पाच लाख केली. आज पाच लाखामध्ये केलेली असताना अगोदर काही घटकांनाच ती योजना लागू होती. आपण अगदी टॉप टू बॉटम, श्रीमंतापासून अगदी गरिबापर्यंत पाच लाख रा रुपयाची योजना, त्यांना पाच लाखापर्यंतचे उपचार मोफत मिळणार, अशा प्रकारचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि आजच आम्ही पा बघितलं की आपल्या एशियन डेव्हलपमेंट बँकेचे लोक आले होते आणि आपल्या राज्यामध्ये त्यांच्याकडून चार हजार कोटी रुपयाच्या आपल्याला मन मदतीची, म्हणजे जे अतिशय सॉफ्ट लोन आहे, फार पन्नास वर्षांनी फेडायचं आहे. आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज झालं पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यात सिव्हिल हॉस्पिटल ते सुपर स्पेशालिटी असलं पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय आपण आज घेतला. त्यामुळे राज्यात देखील मोठ्या प्रमाणावर सोयीसुविधा मिळतील. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, काही लोकांना आपलं काम बघून, प्रकल्प बघून, राज्याची प्रगती बघून आणि राज्य सर्वांगीण विकास करतंय. आज परदेशी गुंतवणुकीमध्ये राज्य पहिल्या नंबरला आहे. गेल्या आठवड्या पंधरावड्या पंधरा दिवसापूर्वी आपल्या राज्याला देशामध्ये स्वच्छ राज्य स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला. असे अनेक पुरस्कार आपल्याकडे येत आहेत, रोजगार येत आहेत. त्यामुळे काही लोकांना पोटदुखी झालेली आहे, त्यामुळे ते पोटदुखी दूर करायला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आम्ही काढलाय, तिथं पण मोफत इलाज आहे, इंजेक्शन दवा सब मोफत मिलेगा. आणि म्हणून हे सगळं जे व्यवस्था आपण केली आहे, आज लेक लेक लाडकी योजना आपण केली, त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. महिला इथं आहेत, पन्नास टक्के सवलत आपण एस टीमध्ये दिली ना, पन्नास टक्केमध्ये आता प्रवास करतायत. मी काही योजनांवर जास्त बोलत नाही, परंतु आरोग्य सुविधा ज्या आहेत या आरोग्य सुविधा आज माता सुरक्षित तर घर सुरक्षित अशा प्रकारचं आपण तपासणी केली. चार कोटी महिलांनी तपासणी करून घेतली. त्याचबरोबर जागरूक पालक सुदृढ बालक यांचं हा ही योजना देखील आपण सुरू केली. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले किंबहुना हे प्राथमिक आरोग्य केंद्र जी आहे त्यांचं अपग्रेडेशन झालं पाहिजे, यासाठी आपण काम करतोय. मी खास करून आवर्जून उल्लेख करेन साताऱ्याच्या कलेक्टरचा, कारण तो सांगलीला कलेक्टर होता. काय नाव त्याचं आहे, दुडी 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 म्हणून. त्याने सांगलीमध्ये असताना चारशे प्राथमिक आरोग्य केंद्र अपग्रेड केली, अतिशय चांगल्या सुविधा दिल्या, प्रायव्हेट ट्रीटमेंट जशी मिळते तशी सुविधा मिळाल्या. चारशे शाळा मॉडेल स्कूल केले. आता तो साताऱ्यात आलाय, आता साताऱ्यामध्ये आपल्या म्हणजे माझा जिल्हा आहे, तिकडे देखील त्यांनी चारशे प्राथमिक आरोग्य केंद्राला अपग्रेडेशन करायचं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी देखील अशा प्रकारच्या नाविन्यपूर्ण कल्पना योजना राबवल्या पाहिजे आणि आपल्या या सर्वांना सुविधा दिल्या पाहिजे. आता तर मला वाटतं इथं कल्याण वेस्टमध्ये जे आपण कोविडमध्ये हॉस्पिटल केलं होतं, खा मंत्री महोदय म्हणाले की ते देखील आपल्याला तिथं श्रीकांत ते जरा बघून घ्या, ते ह्याचं जे आहे ना हॉस्पिटल आणि पॉल वो देख लेना, आणि त्याला देखील आपण तिकडे कमिशनर वेगळे आहेत, हे कुठे आहे, त्यामुळे ते देखील हॉस्पिटल आपण म्हणजे कल्याण पश्चिममध्ये एक असंच हॉस्पिटल सुपर स्पेशालिटी आवश्यक आहे, ते देखील देण्याचं काम आपण करू. कारण शेवटी सगळीकडे जर या सुविधा मिळाल्या तर रुग्णांना त्याचा मोठा फायदा होईल. डोंबिवलीमध्ये होतोय, अंबरनाथमध्ये होतोय, सुरू होतोय ना. त्यामुळे मुंबई एम एम आरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं सुरू आहेत. त्यामुळे आरोग्य सेवा देखील अतिशय चांगली देणं ही आपली जबाबदारी आहे सरकारची. आणि म्हणून आपल्या सरकारने शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी आणि तरुण आणि ज्येष्ठ यांना फोकस केला आहे. त्याचबरोबर कृषी, आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण आणि पायाभूत सुविधा याच्यावर देखील आपण फोकस केला आहे. त्यामुळे आपल्या राज्यात सगळ्यात जास्ती, सगळ्यात नंबर एकचे प्रकल्प देशभरामध्ये आपल्या राज्यामध्ये सुरू आहेत. कारण आपलं सरकार हे डबल इंजिन सरकार आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास सुरू आहे. त्यांचंही बळ, पाठबळ आपल्या राज्याला मिळतंय आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या राज्याचा चौफेर विकास सुरू आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आपले पॉल आणि आयुक्त यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला, सहकार्य केलं, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की एक उत्तम हॉस्पिटल या ठिकाणी तुम्ही उभं केलेलं आहे आणि याच्या सोयी सुविधा लोकांना मिळतील, जनतेचा दुवा मिळेल आणि आरोग्य चांगलं त्यांचं राहील आणि रुग्ण आलेला चांगला बरा होऊन परत जाईल, अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
ठाणे सिव्हिल आणि एक राहिलं, ठाणे सिव्हिल हॉस्पिटल देखील आपण नऊशे बेडचं करतोय.
धन्यवाद श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे
नऊशे बेड डिसेंबर पर्यंत पूर्ण होईल. ठाणे, हा ठाणे नाही, ठाण्याचं ठाणा सिव्हिल हॉस्पिटल, ठाणा सिव्हिल हॉस्पिटल आणि पी डब्ल्यू डी विभाग आपलं बांधते ते नऊशे बेड म्हणजे आता आरोग्याच्या सुविधा खूप मोठ्या प्रमाणावर आपण सुरू करू.
जी.